हो मित्रांनो, हो मित्रांनो, ही गोष्ट खरी आहे, नोंद घ्यावी याची. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र. मी कांतिकुमार जैन, संपादक पोलखोल, आपल्या समोर आज लाईव्ह आलोय. कालच भाजपाचे राष्ट्रीय सचिव विनोद तावडे यांनी मुंबईमध्ये एक स्टेटमेंट दिलंय. त्यात त्यांनी सांगितलं की राजस्थान व मध्य प्रदेश येथे जसे मुख्यमंत्री निवडले गेलेले आहे तेच पॅटर्न महाराष्ट्रात होणार. काल ही बातमी दिवसभर आपण न्यूज चॅनलवरती बघितली असेल, पण या बातमीमुळे संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडालेली आहे. हो मित्रांनो, हा प्रयोग राजस्थानमध्ये मध्य प्रदेशमध्ये चालला म्हणून महाराष्ट्रात चालेल असं नाही. यांचं हे वक्तव्य मागील गूढ काय असावं ही चर्चा काल दिवसभर होती. मित्रांनो, एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये देवेंद्रजींनी एवढी मेहनत करून एकशे पाच आमदार आले आणि अडोतीस आमदारांना सोबत घेऊन त्यांचा मुख्यमंत्री होतो. काय त्या मनावर बितली असेल, ना दिन ना रात, ना खाना ना पिना, असं व्हावं मित्रांनो. कारण की ती देवेंद्रची एक करामत होती असं म्हणायला हरकत नाही. त्यांच्यावरती कसला आरोप नाही, भ्रष्टाचार नाही, आणि ऐन वेळेस त्यांना बाजूला केलं आणि अडोतीस वाले त्यांना तुम्ही डायरेक्ट मुख्यमंत्री केलं. आणि काल जे विनोद तावडेंनी जे सांगितलं त्याचं समर्थन महाराष्ट्राच्या भाजपाचे कार्यकर्ते कधीच करणार नाही. ही काळ्या दगडावरची रेष होय व त्यामुळे कालच्या या स्टेटमेंटमुळे महाराष्ट्रात भाजपाला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. हो मित्रांनो, मोठा फटका. आता मला स्पष्ट म्हणायचंय, जर तुम्हाला फार काहीतरी महाराष्ट्रात चमत्कार दाखवायचा असेल तर तुम्ही आता ही निवडणूक होऊन द्यायला हवी होती. आणि तुम्ही जे संकेत दिले विनोद तावडेंनी, त्या संकेतामुळे त्याचा इफेक्ट येत्या निवडणुकीत दिसणार. जर तुम्हाला इथे भाजपाचं राज्य हवं आहे तर मग भाजपाने स्पष्टपणे एक डिक्लेअर करावं तर एक चमत्कार होईल या महाराष्ट्रात. भाजपाने महाराष्ट्रामध्ये फक्त एकच नाव डिक्लेअर करावं की निवडणूक झाल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये भाजपाचे मुख्यमंत्री जे आज केंद्रात मंत्री आहेत, सक्सेसफुल मंत्री आहेत, ज्यांचं फक्त भारत सरकारमध्ये फक्त एकच मंत्र्याचं काम दिसतं, ते मंत्री म्हणजे श्रीमान नितीनजी गडकरी. नितीन गडकरीचं नाव भाजपा डिक्लेअर करायला तयार आहेत का? मग बघा भाजपाचे किती आमदार येतात, वन साइड येतील, शरद पवारही पाठिंबा देतील, कारण की शरद पवार असो की सुप्रिया सुप्रियाताई असो, की महाराष्ट्रात एकमेव भाजपामध्ये असा व्यक्ती आहे की जो काम करतोय ते आहेत नितीन गडकरी, असंच ताई म्हणतायत. तर शरद पवार पाठिंबा देतील, उद्धव साहेब सुद्धा मागे पुढे विचार करणार नाही. आणि राज ठाकरेंची आज राज ठाकरेंचे दहा आमदार येतील अशी महाराष्ट्रात चर्चा आहे. तर त्या भाजपाने फक्त नितीन गडकरीचे नाव डिक्लेअर करावं, तर मग बघा, मग विनोदजी तुम्ही तुम्ही बोला, पण आपण तर विनोद तावडे तर स्वतः दिवसा स्वप्न तर बघत नाही ना, असं कधीच घडू शकत नाही. इथे फक्त नितीन गडकरीचं नाव आलं तर चमत्कार घडेल. आज देवेंद्रजींनी डिक्लेअर केलंय मला मुख्यमंत्री पदामध्ये मी रेसमध्ये नाही. अहो ह्या व्यक्तीला रसच नाहीये. जर देवेंद्रजींना पद हवं असतं तर मागच्या वेळेस ते जसे बाजूला झाले तर त्यांनी आपली जादू दाखवली असती, घडला असता चमत्कार. पण इतक्या कमी वयामध्ये अतिशय एक अभ्यासू व्यक्तिमत्व ज्यांनी पूर्ण पाच वर्ष मुख्यमंत्री पद चालवलंय, तेही कुठलाही डाग नाही. आणि आज डिक्लेअर केलंय मी मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये नाही. जर असं काही घडलं तर आज देवेंद्रजी जे जे चाहता वर्ग आहे, त्यांचे कार्यकर्ते आहेत, जे महाराष्ट्राचे नेते आहेत, हे बाजूला होतील. ही गोष्ट भाजपाने विसरायला नको, विनोद तावडेंनी विसरायला नकोय. बस माझं एवढंच म्हणणं आहे. महाराष्ट्रात चमत्कार हवाच असेल तर नितीन गडकरी, नसता महाराष्ट्रात तुम्हाला नवीन मंत्री आहेत तर त्यामध्ये उद्या राधाकृष्ण विखे पाटलांचंही नाव नाव येईल.
पण तुम्ही जर राजस्थान पॅटर्न एकदम नवखा मनुष्य आणून बसवाल तर असं चालणार नाही, कारण की राजस्थानमध्ये एकदम नवीन आमदार झालेल्या व्यक्तीला तुम्ही मुख्यमंत्री केलंय. हो मित्रांनो, ही गोष्ट खरी आहे, नोंद घ्यावी याची. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कारण की पोलखोल सत्यमेव जयतेच्या मार्गावर चालतोय. धन्यवाद, धन्यवाद, नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र.